नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुका आता संपल्या आहेत. या महापालिका निवडणुकांसाठी यावेळी भाजपनं अनेक महापालिकांमध्ये शिवसेना शिंदे गटासोबत युती केली, तर राष्ट्रवादी अजित पवार गटानं मात्र काही निवडणुका या स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला, तर काही ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत युती केली होती. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक राष्ट्रवादी अजित पवार गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटानं युतीमध्ये लढवली. दरम्यान या महापालिका निवडणुकांमध्ये सर्वच ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादीला मोठा फटका बसला. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याने भाजपसाठी काटेकी टक्कर असेल असा अंदाज व्यक्त केला जात होता, मात्र हा अंदाज देखील चुकला. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी एकत्र आल्यापासूनच पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादीचं विलीनीकरण होणार अशी चर्चा सुरू झाली. त्यातच आता मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका या घड्याळ चिन्हावर लढणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदवड व आजरा तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर एकत्र जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढणार आहे. या बातमीमुळे राज्याच्या राजकारणात एकच चर्चा रंगली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात दोन्ही राष्ट्रवादीच्या विलीनीकरणाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.